छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका वर्गात साठ टक्के पुरुष आणि चाळीस टक्के स्त्रिया आहेत. जर त्या वर्गातील वीस टक्के पुरुष आणि दहा टक्के स्त्रिया अनुपस्थित असतील तर अनुपस्थित पुरुष आणि स्त्रियांची संख्या किती असा प्रश्न विचारलेला आहे. संख्या किती आहे? सर्वप्रथम बघा, आता जर तुम्ही टक्केवारी जर नीट बघितली तर ही साठ टक्के आहे आणि चाळीस टक्के आहे. म्हणजेच काय, तुम्ही म्हणू शकता की शंभर एकूण पॉप्युलेशन आहे, त्यापैकी किती आहे पुरुष, तर तुम्ही साठ पुरुष मानले. ठीक आहे, टक्केवारी दिलेली आहे म्हणजे शंभर लोक तुम्ही मानू शकता डायरेक्टच, आणि त्यातल्या त्यात साठ आणि चाळीस दिलेलं आहे म्हणजे तुमचं विभाजन एकदम सोपं होऊन पडेल. म्हणजे साठ प्लस चाळीस किती होतात, शंभर. मग शंभराचे साठ टक्के साठच असतात, शंभराचे चाळीस टक्के चाळीसच असतात. हे झाल्या स्त्रिया. ठीक आहे, चाळीस टक्के स्त्रिया. आता काय म्हणतात, त्या वर्गातील वीस टक्के पुरुष. वीस टक्के म्हणजे काय, तर ह्या साठचे वीस टक्के काढायचे तुम्हाला. साठचे वीस टक्के, साठचे वीस टक्के काढायचे. ठीक आहे, साठचे चे म्हटल्यावर गुणीला वीस टक्के, वीस टक्के म्हणजे टक्केवारीचं चिन्ह दिसलं तर भागीला शंभर करायचं, भागीला शंभर. हे दोन शून्य कटले, किती येणार आहे, बारा. हे काय आहेत, अनुपस्थित आहेत. ठीक आहे, तर तुम्ही इथे लिहा की बारा अनुपस्थित आहे. ठीक आहे, हे अनुपस्थित आहे. उरलेले जे अठ्ठेचाळीस आहे ते प्रेझेंट आहे. ठीक आहे, त्याच्याशी सध्या काही घेणं देणं नाही. आणि चाळीस टक्के स्त्रियांमधील, सॉरी चाळीस स्त्रियांपैकी दहा टक्के स्त्रिया आणि दहा टक्के स्त्रिया म्हणजे चाळीस स्त्रिया आहेत, त्याचे दहा टक्के किती होणार आहे, तर दहा टक्के म्हणजे काय, टक्के म्हणजे भागीला शंभर, तर हा शून्य हा शून्य घटला तर चार, म्हणजे चार स्त्रिया अनुपस्थित आहे. चार स्त्रिया अनुपस्थित आहे. एकूण किती पुरुष आणि स्त्रिया अनुपस्थित आहे, तर तुम्ही म्हणाल की बारा प्लस चार म्हणजे एकूण सोळा स्त्री पुरुष अनुपस्थित आहे. आणि सोळा कशाच्या, तर एकूण पॉप्युलेशनच्या. किती पॉप्युलेशन आहे किंवा किती विद्यार्थी संख्या आहे, तर ती आहे शंभर. मग आता ह्या सोळा जेवढे अबसेंट आहे, जे अनुपस्थित आहे, त्यांची आपण बेरीज केली, ती सोळा आली. सोळाचे शंभर, शंभरा सोळा कितीचे, किती टक्के आहे शंभराच्या, एकूण विद्यार्थी संख्येच्या किती आहे, तर आपण विद्यार्थी संख्या मानली होती शंभर, म्हणून भागीला शंभर घेतले, सोळा वरती लिहिले आणि गुणीला टक्केवारी काढतो म्हणून गुणीला शंभर. मग हे दोन शून्य हे दोन शून्य घडले, किती येणार आहे, सोळा टक्के हे उत्तर येत आहे. ऑप्शन क्रमांक सी हेच तुमचं उत्तर असणार आहे. बघा, तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप व्हिडिओ सुरू केलेले आहेत. त्यामध्ये कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.